नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर आता मी हेअर केअर रुटीनचा ब्लॉग टाकला, त्याच्यानंतर म्हटले की तुझी वेणी घालताना दाखव. तर सगळ्यात पहिली गोष्ट सांगायची म्हणजे मला वेणी घालता येत नाही माझ्या केसांची, कारण की माझी केस खूप मोठी आहेत त्यामुळं. तर माझी वेणी ही माझी आईसाहेब घालते. आता मला जायचं आहे क्लासला माझ्या, सो त्यासाठी मी रेडी होतीये. तर आता बघा, आईने अशी हेअरस्टाईल सुरू केली आहे. जास्त काय अशी अवघड नाही, पण ती माझ्यासाठी अवघड आहे, मलाच करता येत नाही. आई, काय सांगायचं तुला ह्या हेअरस्टाईलबद्दल माझ्या?
काय हेअरस्टाईल कुठे आहे तेव्हा? असं फक्त केस घ्यायची आणि क्लिप लावून टाकायच्या, पॅक करायचं आणि पाठीमागं वेणी घालायची, बाकी काहीच नाही.
आणि आणि ह्याच्यामुळे माझे केस चांगले राहतात ते फर्स्ट ऑफ ऑल, म्हणजे ते खराब होत नाही.
हा, वेणी नाही नाही, वेणी घातल्यानंतर केस व्यवस्थितच राहतात. तुम्ही मोकळे केस सोडले की धूळ बसते, त्यामुळे ते खराब होतात.
तर अशाच प्रकारे आईने वेणी घातलेली आहे आणि हे बघा, अशी झाली ही वेणी तयार. तरी थोडी पातळ झालीत, पण it's okay. पण आता आईने तेल बिल करून ठेवलेलं आहे आणि थंडीत माझे केस त्रास देतातच, आईला पण माहिती आहे.
कोंडा वगैरे होतो, कारण थंडीमुळे तसे होतात ते.
हां, आणि कसे वाटले आज छोटासा शॉर्ट मिनी ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. असेच रोजचे ब्लॉग छान छान येणार आहेत. आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं, पटकन सबस्क्राईब करून टाका. धन्यवाद.